सामाजिक तथा धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले शहरातील कामगार बांधवांना माफक दरामध्ये घरे उपलब्ध करून देण्याबरोबरच परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात कुटुंबियांप्रमाणे पदरमोड करीत आपले सामाजिक कार्य अखंडितपणे जोपासत आदर्श निर्माण करणारे मधुकर शेठ जाधव हे प्रभाग क्रमांक 26 मधून, तर नंदूशेठ जाधव यांच्या पत्नी माजी नगरसेविका रेखाताई नंदूशेठ जाधव या प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी करण्यास इच्छुक असतानाच भाजपा पदाधिकाऱ्यांनी अंतिम मुदतीपर्यंत एबी फॉर्म तयार असल्याचे सांगून प्रचाराच्या तयारीचे संकेतही दिले होते. मात्र ऐनवेळी मधुकर शेठ जाधव आणि रेखाताई नंदूशेठ जाधव यांची उमेदवारी नाकारून भाजपाने दोन्हीही जाधव बंधूंवर केलेला अन्याय समजताच प्रभागातील नागरिकांनी आज जाधव संकुल येथील तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणात सर्वानुमते पाठिंबा देत अपक्ष उमेदवारी करत आम्ही सोबत असल्याचे सांगितले.
आपल्याकडे एक 20 वर्षापूर्वी एक घटना घडलेली आहे. एक इंगळे नावाचा छोटा मुलगा ऍक्सिडेंटमध्ये गेला होता, लागलेलं होतं. तर मधू शेठ फक्त आणि नंदू शेठ एका रस्त्याने जात होते. तर शेठनी त्या मुलाला बघितलं, त्याला बरंचसं फ्रॅक्चर झालं होतं. तो मुलगा आता 20 वर्षाचा झाला. तर शेठनी, मधू शेठनी त्याला 20,000 रुपये जागेवरती काढून दिले. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याकडे येणारा उमेदवार तुम्हाला जात दाखवेल, प्रांत दाखवेल, मी या भागातला आहे, मी त्या भागातला आहे, माझा नातेसंबंध आहे, माझा मित्र आहे, अमुक आहे, हे दाखवतील. पण आज परिस्थिती अशी आहे की परत 5 वर्षांनी निवडणुका झाल्यानंतर परत कोणी येत नाही आपल्यासाठी. पण आज जे ज्या ठिकाणी बसले मधू शेठ किंवा नंदू शेठ असतील किंवा ताई असतील, हे गेल्या 15-20 वर्षापासून तेच काम नित्याने करताय.
प्रभाग क्रमांक 26 मधून मधुकर शेठ जाधव तर प्रभाग क्रमांक 10 मधून रेखाताई नंदूशेठ जाधव प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातर निवडणुकीस सामोरे जात असल्याचे नंदूशेठ जाधव यांनी सांगितले.
माझ्यावर अन्याय झाला, परंतु हा संपूर्ण जाधव संकुल परिवारावर अन्याय झाला असं मला वाटतं. आणि म्हणून काल ज्यावेळेस बातमी सगळ्या जाधव संकुल अशोकनगर भागामध्ये पसरली, त्यावेळेस मला अनेक माझे सहकारी मित्र, सगळं महिला वगैरे, माझ्या माता भगिनी, हे सगळे मला फोन करून प्रत्यक्ष भेटायला येत होते. तर आता करायचं काय? कारण आज आता याच्या पुढं आपली रणनीती कशी राहील, आपल्याला पुढं कसे नियोजन करावं लागेल, आणि म्हणून आता निश्चय करून आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार रेखाताई नंदूशेठ जाधव यांच्या अपक्ष उमेदवारीस पाठिंबा देण्यासाठी परिसरातील नागरिक, महिला, तरुणांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.